आपण 2 चमचे बेसन पीठ घेतले आणि 2 चमचे रवा घेणार आहे. आणि इथे 1 चमचा मोहन घेतले. मिक्स करायचं. मीठ टाकूया चवीनुसार. आणि आता आपण मैदा चाळून घेऊ. मैदा चाळून घेतलाय. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आपण रवा आणि डाळीचं पीठ टाकले मोहन त्याच्यात, ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. डाळीचं पीठ टाकलं ना की करंज्यांना कलर छान येतो आणि रवा टाकल्यानंतर लाटी पटपट लाटली जाते. फक्त मैद्याच्या केल्या ना की लाटी लाटली जात नाही. यामध्ये दूध टाकूया. आपण इथं अर्ध दूध आणि अर्ध पाणी दोन्हीमध्ये मळून घेणार आहे पीठ. पीठ मळून झालं की मी तुम्हाला दाखवते. आपलं पीठ मळून झालं. इथे पातळ मळायचं थोडंसं, कारण रवा फुगला ना की पीठ जरा घट्ट होतं. आपलं पीठ मळून तयार आहे. आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू. आपण डालडा घेतलाय, त्यामध्ये मक्याचं पीठ टाकूया, कॉर्नफ्लॉवर. आणि इथे आपण साठा तयार करतोय. आपला साठा तयार झालाय. आपलं पीठ छान भिजलंय. आता आपण लाट्या लाटून घेऊ. आपण 5 गोळे बनवून घेतलेत. आता त्याची आपण चपाती लाटून घेऊया. आपण चपाती लाटली आहे. आता पाची पण चपाती या पद्धतीनं लाटून घेऊ आपण. आपल्या इथं पाची लाट्या लाटून झाल्यात. आता त्याच्यावर आपण साठा लावून घेऊया. असं सगळीकडून साठा लावून घ्यायचा आणि पातळ लावायचा, लगेच घट्ट नाही लावायचा. आपली एक लाटीला लावून झाली, त्याच्यावर आपण दुसरी लाटी टाकूया आणि त्याला पण त्या पद्धतीनंच लावून घेऊ. आणि पूर्ण लावून झालं का मग मी दाखवते तुम्हाला. आपल्या पाची लाट्यांना साठा लावून झालाय. आता आपण रोल करूया त्याचा. असा सगळीकडून असा रोल करून घ्यायचा. आपला रोल तयार झालाय. आता मधोमध कापून घ्यायचा या पद्धतीने. आता अर्धा रोल मध्ये मध्ये कापून घ्यायचा.
असा कापून घ्यायचा. आता याची तुम्हाला किती मोठी लाटी लाटायची त्या पद्धतीने आपण काप करून घेऊया. मी या पद्धतीने काप तयार करून घेतलेत. कापलेली लाटी घेतली आहे ती अशी थोडीशी क्रॉसला दाबून घ्यायची या पद्धतीने. आणि लाटताना आहे ना, इथं थोडं पीठ घेतले. लाटताना जे हे लेअर आहे हे खालच्या साईडला आणि प्लेन बाजू आहे ही वरच्या साईडला लाटायची. आणि लाटी उलटायची नाही, एक साईडच लाटायची. जी खालची बाजू आहे ती खाली करायची आणि आपण जी साईड लाटली वरची ती वरून करायची आणि त्यामध्ये आपण सारण भरूया. आपण सारण भरून घेतलंय. त्यानंतर साईडनं असं पाणी लावायचं, चिटकली जाते छान आणि मुडपून घ्यायचं असं दाबून. चांगलं दाबायचं नाही तर मग फुटली का सारण बाहेर येतं. आपली करंजी तयार झाली. आता मी करून घेते, नंतर तळताना तुम्हाला दाखवते. आपलं तेल तापले, तर आपण करंजी तळून घेऊया. पहिले एकच टाकून बघू. असं तेल वरून टाकायचं. एक साईड झाली का पलटून घ्यायची, दुसऱ्या साईडनं पण तसंच करायचं. आणि असं गोल्डन कलरवर अगदी तळून घ्यायच्या. गॅस मिडियम ठेवायचा. आपले लेअर किती छान सुटलेत. दुसरी करंजी टाकू.